अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथे श्री रामनवमी जन्मोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये व जल्लोषामध्ये शासनाच्या नियमांचे पालन करून साजरा करण्यात आला. तेल्हारा शहरातील मुख्य टावर चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेसमोर श्री रामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीने पूजा अर्चना करून श्री राम नावाचा जयघोष करण्यात आला. या परिसरामध्ये भगवे झेंडे, भगव्या पताका व सजावट करण्यात आली होती. चौकातील टावरला श्री रामप्रभूंची भव्य दिव्य प्रतिमा लावल्यामुळे आकर्षणाचा विषय ठरला होता. दरवर्षी तेल्हारा शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण शहरातील युवक एकत्रित येऊन गावामधून शोभायात्रा काढतात व देश उपयोगी राष्ट्रीय देखावे सादर करून जनतेमध्ये जनजागृती व्हावी असे उपक्रम उत्सव समितीच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून तेल्हारा शहरामध्ये राबविल्या जातात. परंतु या उत्सवावर कोरोना महामारी सावटामुळे हा उत्सव अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्याचे सचिन ताटे यांनी जनतेला आवाहन केले होते. तर सराफ लाईन येथील श्री रामप्रभू मंदिरामध्ये श्री रामनवमी जन्मोत्सव नियमांचे पालन करून व पुजारी आणि मंदिराचे विश्वस्त यांनी साजरा केला. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामप्रभूंना या कोरोना महामारीच्या संकटातून सर्व जगाला वाचव असे साकडे यावेळी घालण्यात आले. तर तेल्हारावासियांनी आपल्या घरीच श्रीराम प्रभू यांची प्रतिमा लावून जन्मोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाच्या वेळी श्रीराम उत्सव समितीचे अध्यक्ष नगरसेवक मंगेश सोळंके, छोटू चितलांगे, सचिन ताटे, पप्पू केला, ॲडव्होकेट संदीप देशमुख, गजानन गायकवाड, प्रदीप सोनटक्के, रामा फाटकर, ओम सुईवाल, मनीष गोयनका, गोकुळ हिंगणकर, अनंत सोनमाळे, सुमित गंभीरे, ॲडव्होकेट पवन शर्मा, मंगेश घोंगे, अनिल अवताडे, दिलीप पिवाल, स्वप्नील सुरे, योगेश बिडवे यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम. आपण सर्वांना श्रीरामनवमी निमित्त श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं शुभेच्छा आहेत. आज श्रीरामनवमी यानिमित्त दरवर्षी तेल्हारा येथील श्रीरामनवमी उत्सव शोभायात्रा समितीच्या वतीनं मोठ्या जल्लोषामध्ये आनंदामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. परंतु संपूर्ण जगावर जे कोविडचं जे संकट आलेलं आहे, अशा या संकटामध्ये शासनाच्या सर्व गाईडलाईनचं पालन करून आज श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं अत्यंत साध्या पद्धतीनं आणि शासनाच्या सर्व नियमांचं पालन करून हा उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं आम्ही आपण सर्व नागरिकांना आवाहन सुद्धा करू इच्छितो की आपण या कोविडच्या काळामध्ये स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. त्याचबरोबर हे जे संकट आहे हे आपण सर्वांवर आलेलं आहे, ह्याच्याशी लढण्यासाठी आपण सर्वांना पुढे सरसवायचं आहे. यासाठी श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं आपण सर्व नागरिकांना आवाहन सुद्धा करण्यात येते की आपण काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि या शासनाच्या सर्व गाईडलाईनचं आपण पालन करावं. त्याचबरोबर श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी मोठे कार्यक्रम सामाजिक घेतले जातात आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये सुद्धा सामाजिक कार्यक्रम श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीनं घेण्यात येतील.
तेल्हारा येथून विदर्भ न्यूजकरिता संदीप सोळंके व चंद्रकांत मोरे यांचा वृत्तांत.